उपाध्यक्ष जिल्हा परिषद वर्धा तसा तथा माजी नगराध्यक्ष देवळी सुजाताताई मडावी आणि तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेशजी वानखडे यांच्या धर्मपत्नी आरतीताई वानखडे यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होईल.
मॅट क्रमांक दोन धनश्री नवदर अहिल्यानगर रेड कॉस्ट्युम मॅटवर द्यायचं पटकन. आणि शिवानी करचे सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्युम. शिवानी करचे फर्स्ट कॉल.
मॅट क्रमांक दोन वर या कुस्तीची सुरुवात आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार दादारावजी केचे तथा राजेशजी गोपने आणि राजू डेरे यांच्या शुभ हस्ते लावण्यात येईल. मॅट क्रमांक दोन वर आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार दादारावजी केचे तथा राजू डेरे, राजेशजी गोफणे यांच्या शुभ हस्ते लावण्यात येईल.
मॅट क्रमांक ए वर अडुसष्ट किलो नंतर त्रेपन्न किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. तन्वी जाधव मुंबई उपनगर red costume, Pramila Pawar Kolhapur blue costume.
Mat क्रमांक दोन वर आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार दादारावजी केचे, राजेशजी गोफणे, राजूभाऊ डेरे यांच्या शुभ हस्ते या कुस्तीची सुरुवात होत आहे. कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित झालेले आहे. धन्यवाद केचे साहेब, धन्यवाद.
काय देता काय पाचशे पाचशे?
आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये
मॅट क्रमांक एक वर आर के शर्मा प्रशासकीय अधिकारी.
रेड कॉस्ट्यूम रितिका.